गाडगेबाबाची जन्मभूमी असलेल्या शेंडगाव येथील संत गाडगेबाबा मंदिरात गाडगेबाबांची एकशे अठ्ठेचाळीसवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने शेंडगाव येथे येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाचे सुद्धा आयोजन केले होते. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर व प्रमोद चांदूरकर यांनी गाडगेबाबांना अभिवादन करून गाडगेबाबांच्या दशसूत्रीचे सर्वांनी आचरण करण्याचे आवाहन त्यांनी या प्रसंगी उपस्थितांना केले. सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गाडगेबाबांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर हरिभक्त पारायण कैलास महाराज खडसाण यांनी आपल्या मुंडगाव येथील संचासह ग्रामगीतेवर आधारित अंधश्रद्धा निर्मूलन या विषयावर कीर्तनाने गाडगेबाबांच्या जीवन कार्याचा परिचय करून दिलाय. याच कार्यक्रमात समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा सुद्धा आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी राहुल वरणकार, विश्वनाथ राऊत, अरविंद तायडे, सतीश साबसकर, मयूर सवाईकर, राजेश उंबरकर, अमोल वरणकार, गणेश बेलूरकर यांच्यासह असंख्य मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर.
शाळेत घातल्या बिगर राहू नका, हे गाडगे बाबा सांगतात. आणि दोन हजार नऊ साली शासनानं गाडगे बाबांच्या विचारावर म्हणजे त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून एक कायदा अंमलात आणला. त्या कायद्याचं नाव होतं राईट टू एज्युकेशन. म्हणजे शासन कोणतेही असो, सरकार कोणतेही असो, पक्ष कोणतेही असो, आपल्याला काही घेणं देणं नाही. कारण या पक्षाला काही सांगता येत नाही. सर्व या पक्षात, दुपारनं त्या पक्षात, संध्याकाळी त्या पक्षात, आता काही विश्वास राहिला नाही. पण ते शासन कोणतेही असो, पण गाडगे बाबांचे विचार त्यांनी घेतले. त्या कायद्याचं नाव आहे राईट टू एज्युकेशन. त्या कायद्यात अशी तरतूद आहे की जे काही वडील मुलांना शाळेत घालत नसतील तर त्यांना त्या कायद्यानुसार सजा सुद्धा होऊ शकते. मग त्या कायद्याचं नाव आहे राईट टू एज्युकेशन. एवढं गाडगे बाबांनी शिक्षणावर भर दिला. आणि एक आमचे गुरुजी आहेत, त्यांनी तर असं फार मोठं सुंदर गीत त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. ते गीतच मी घेतो.